पाटील झाबऱ्या कुकडे जाते दिसतही नाही बा, काय करून राहिला काय नाही. त्या बुडा बुडीच्या नांदी फालतू लागला की तो पोरे. सांगा बा पाटील.
अरे भानू हाव ना बा, तो दिसला की मला त्याला दोन गोष्टी समजून सांग ना, तो मामातला ऐकते. पण आता तो दिसूनच नाही राहिला, कोणा कोपऱ्यात जायला तर दबेला आहे तर.
हा पाटील, त्याला समजून सांगणं जाय आपल्याला, नाही तर फालतू अगाऊपणा करीन काही. आपल्या गावात कसं दोन चार जण तेल टाकणार आहे, त्याच्या मत जर ऐकलं ना बुडा बुडीला खलास करीन तो रातोरात. हा कसं त्याला समजून सांगणार बाबा, फालतू जेलात जाईन तो पोरे. काय समजून सांगता गडे हो तुम्ही? आता त्याची नाचक्की झाली, गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिले, सारे लोक खिकी दात काढून राहिले त्या झाबऱ्यावर. हा आणि तो काय तोंड दाखवणार आहे गावात आपल्याला? हा? त्या बुडा बुडीचा बदला घेतल्याशिवाय राहतच नाही तो. त्या बुड्याला नक्की शंभर टक्के खलास करते तो आता. अबे काले तसं नसते ना बा, त्या बुड्याले आणि बुडीले असं वाटलं की आपण नवरा बायको हा, म्हणून त्याने लग्न केलं बिचाऱ्यानं. हा एकामेकाले सहारा पाहिजे. पण आता कसं तुली समजत नाही ना, तू बी आगीत तेल टाकणाराच माणूस आहेस ना बा. या वया मसनात गौऱ्या गेल्या नवरा बायको हा, अरे मजा मारायला केलं जाईन लग्न. हा गुलशेरे उडवायले बुडा बुडी बजे पोहोचे लागते. ह मस्त ऐश करत असतील ते आता. हा आणि तो झाबऱ्या बसून राहिला इकडे तिकडे फिरत, बिचाऱ्याची वाय वाय.
येड्या जन्माचा साथीदार पाहिजे माणसाले, कोणी कोणाचं करत नाही या जगात. ह तो बुडा बिमार पडला तो कोण करी, त्या झाबऱ्यानं केलं असतं काय? ह म्हणून वाटते माणसाले की आपली बायको सही आपलं करावं तिनं. आपण पाहत नाही का आता गावात कसं आहे तर.
कोणाचे पोरण कोण कोणाचे ना तू वागून राहिले आबा आजीले माय बापाले, कोणी नाही वागवत आता. ह आपलं आपल्यालाच पाहा लागते. नवरा बायको असले तर ठीक राहते, नाही तर मग काही खरं नाही. ह मायले न बापाले तर असं वाऱ्यावर सोडतात लेकरं. तुला माहित नाही का काही काही लोकांची भीक मागायची परिस्थिती येईल आहे ना. मग द्यायला वागवत नाही, त्यांनी लग्नच केले. ह नवरेच करून राहिले, बुडे असतील त्याने बायका केल्या. काही बकून राहिले गड हो तुम्ही, काही कोणी लग्न नसते करत. हे इत राहिला अरे हा डंगऱ्या बी इत राहिला आणि हे बुडी इत राहिला. त्याच्या बऱ्याच लग्न करून देते मग काय थेरं नाचवायचे नाचवते. तसे काही जेवणात बलबल करून राहिले, सटसट करतात. ठीक आहे. हा ह्या बुड्याले तर बरामपूर गाजवलं ज्यानं पहिले, आता यानं लुगडं आणलं घरात. हा याला बायको पाहिजेच होती, वय वयच करते म्हणला. हा त्याला तेच पाहिजे. अळान तोडा अळान तोडच राहायची लेका. काय माणूस आहेस तू, अरे ह्या शिकेल सारख्या गोष्टी करत जाय, मेटा सारख्या गोष्टी नको करत जाऊ. हे हे असं असं असते कुठे?
त्या मुच्चाला त्या झाबऱ्याला थांबला कुकड्या तो तो कोणा कोपऱ्यात बसेल आहे तर. हा फालतू अजून काही रिकाम्या कामं करीन, त्या बुडा बुडील मारीन फारीन तर अजून घोर होईन बा. चला बरं त्याला दोन गोष्टी समजून सांगू.
उद्या न उद्या बुडा बुडीले डंगरे इले सायजेन लग्न केलं या वयात. उद्या न खाऊ द्या झपके सायले हाग्या मार मेलत चालले एखादं त्यातलं. हे काय समजून सांगा समजून सांगा काय समजून सांगा. हा?
पाटील याच्या नांदे लागू हा चटकेला जरासा. चला आपणच पाहू कुकडे गेला झाबऱ्याचा.
अरे बा भानू चाल बा आपण पाहू बा.
काय जमानीचा यायले मोठा कळवळा येऊन राहिला डंगरा डंगरीचा. हा काय कळवळा, लग्न केलं सायने या वयात. हं? आणि मोठे चालले आता समजून सांगेल. हं? मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो बापा, कदलोक चालला रे भानगड अशी हं? काही समजून नाही राहिलं मला तर. तो नातू पाहिलं तुमचा मारायला धावून आला ना तुम्हाला, कसं होईल आपलं पुढे? किटकूस करून राहिला बापा, सुखाने जगू नाही देऊन राहिला ना. दोन दिवस तर झाले आपल्या लग्नाले, पण त्याला खपून नाही राहिलं ते. तुम्ही ना माझ्यासोबत लग्न केलं की नाही, त्याची जीवार आली म्हणून तर तुम्हाला मारलं त्यानं.
हो तू काही टेन्शन नको घेऊ ना, मी गावात जातो आता, चार पाच लोकांना सांगतो बा त्या गड्याला समजून सांगा तुम्ही कसं आमच्या नवरा बायकोचा संसार त्याला सुद्धा नाही दिसून राहिला. मग वाटत असेल तर बा आम्ही अलग राहतो, त्याला अलग द्या. मग मी सांगतो ना गावातल्या लोकांना समजून सांगायला लावतो मी त्याला.
तुम्ही ना अगोदरच सांगायला पाहिजे होतं लोकायले की मी लग्न करतो बापा, या झापड्याला सांभाळ जा, हा बिफरीन तर कसा मला मारीन बापा, असं तसं अगोदरच सांगायला लागत होतं. आता काय फायदा, पाहणं तो कसा धावून येऊन राहिला. बरं झालं तुम्हाला काय झालं नाही काही, आणि तुम्ही मेले असते तर माय काय झालं असतं.
काय माहीत बापा, मा लग्न केल्याला खपणार नाही म्हणून मला वाटलं याला आनंद होईल की बापा आपली भाकर होते माबाची भाकर होते. हं पण काच काही याला कोणीतरी चाबी दिलाय ना, बैकून दिलाय ना त्याला, म्हणून तो खावकी ठिकून आला मले. आता तू माझ्या शब्दा बाहेर नव्हता आज लोक.
ऐकून द्यावं की काही करू बापा, फक्त मला कसं आता तुमच्या मागे मागे मिरत जा बापा, तुम्ही जिकडे जासाल तिकडे येत जाईन मी. माझी उभे ते एकटीच्या घरात राहिले, आला तो आणि मारली मा मस्तकात कुराड, तर एकाच्या दोनच करून टाकीन तो माय. माझी उभे ते आता आता मी राहत नाही बापा या घरात, तुमच्या सोबत सोबतच राहतो मी.
हो नाही हो, तो एवढा काही खराब थोडी आहे तो. नाही ना, एवढा खराब नाही तो, मनाने एवढा कपटी नाही की तो. नाही ना, तसं काही नाही करत ना तो, तुले नाही मारत तो, मला मा मा सोबत आहे ना त्याचं, तुले तुले काही म्हणत नाही की तो.
सांगता नाही येत ना बापा, तुम्हालाच तर कसं मारलं त्यानं काल, किती धुतलं, कोणी आवरायला आलं नाही, पण मला मारलं तर मला तर कोणीच नाही आवरायला येईन, मा डायरेक्ट मुलदाच पडेन, माझी जीवच जाईन डायरेक्ट, कोणीच नाही येणार बापा आवरायला. नाही मला तुमच्यासोबत नेत जा कुठे बी.
बरं बरं बापा, तू माझ्यासोबत येत जा, काही टेन्शन न घेऊ, तू माझ्यासोबत सोबत राहत जाय तू. हा हा त्या नातानं माया सारा घोर आणून ठेवला, काहीच होऊन नाही राहिला आमचं दोघाईचं. हा लग्न केलं म्या मोठा हौशीनं, पण कायचं काही कशात काही मिळ नाही, त्याच्या टेन्शनमध्ये राहा लागून राहिलं. दुसऱ्या गोष्टी राहिल्या आमच्या नवरा बायकोच्या करायच्या, याचंच टेन्शन मोठा, कधी येईन कधी मारीन कधी घर ठोकीन. त्या बुढीले खुशी ठेवताना येऊन राहिलं ना, ते नाराज आहे बिचारे, काय करू येईन लग्न होऊन काही भेटून नाही राहिलं, काही करता नाही येऊन राहिलं तर.
आला बा तो मारायले, हो आता मारते होतो, सोडत नाही सोडत नाही आता, आपल्या दोघायला नाही सोडत, तो मारते हो, आज मारते आता.
बुड्डा बुड्डी निघ ना बाहेर निघ ना.
ऐश करून राहिले घरात बाहेर या ना बाहेर पान आला ना गडी मर्द बाहेर यानं इकडे तोडतो साय हो तुम्हाला लग्न केलं वाडबीच्या हो निघा लवकर बाहेर. कुराण म्हणजे जर भेजा जर नाही पाळला डंगऱ्या बिया तर मग म्हणतो तू ह दोन फाकाच करतो तू या. ह लग्न करते तो मा लग्न राहिलो खऱ्याचं तो लग्न करून राहिला माझले जास्त हे. निघा लवकर बाहेर नाही कुराळ थट थट दरवाजा तोडून टाकीन बिलकुल. बुड्या बाहेर जर नाही आला की नाही तर त्या बुडीच्या दोन भांगाच करून टाकीन, एकीच्या दोन बुड्या करून टाकीन. बाहेर जर नाही आला तर डंगऱ्या तू लवकर ये बाहेर सांगून आल तुले. ह मा मस्तक गरम करू नको तू.
ओ पान आला ना तो आता मारते ना तो, तो पार काय म्हणून राहिला एकाच्या दोन बोड्या करते मग माझ्या बिवर आला. असं काय करू मी? मारते ना तो, मारते ना मला, मारते ना तो.
असं आता काही बोटाल का करून राहिला बा, मारायला आला डायरेक्ट. आता काय करतो आपण? हं आपण दोघंच आहे आता घरात. हं घरात जायचा दरवाजा तोडला की नाही बस आपल्या थट थट तोडते कुऱ्हाड बी आहे आता काही खरं नाही. मारते तर आपला जीव घेते आज, का आपल्याला ठेवत नाही तो जाग्यावर आज.
ए बाबा घरातल्या लोकांना कोणाला तरी फोन करा इकडे बोला बाबा म्हणा तो झापरे आला आपल्याला मारायला कुऱ्हाड घेऊन यायला वाटते तो. तो म्हणेस ना कुऱ्हाडानं दोन भागा करतो म्हणे त्या पुटीच्या. महिलाची भेट राहिलं काय करावं आता? फोन लावा तुम्ही लवकर कोणाला तरी फोन लावा.
तू थांब आता मी सरपंचाला फोन लावतो. काय म्हणते काय माहित, तू कुकडे जायचं सरपंच बी. तो आला तो जमीन नाही तर मग काही खरं नाही. कोणाला काय आवरत नाही तो, त्या सरपंचालाच भेटते फक्त तो. थांब मी लावतो फोन.
बरं बापा लावा ना कोणाला फोन लावा ना, फक्त बोलावा ती लवकर. फक्त कसं आपला जीव वाचला पाहिजे आज बापा, आज आपला जीव वाचला पाहिजे फक्त. बोलावा लवकर.
दम लावतो फोन. उचल रे बा फोन उचल लवकर, आमचा जीव चालला नाही इकडे. हा जर घरात घुसला तर थटाचा तोडी जाऊ. उचल रे बा फोन उचल लवकर. हॅलो, हा कोण आहे बोला. बा सरपंच मी बोलून राहिलो ना, डॅनी डॅनी. अरे बापा मा नातू मला मारायला कुऱ्हाड घेऊन आला ना, लवकर ये बापा तू लवकर ये रे हो. आम्हाला थट थट तोडते रे घरात तो. आम्ही दोघं जण घरात एकटेच आहो रे बा. या रे लवकर या ना, वाचवा आम्हाला. बरं बुडे बा घाबरू नका तुम्ही, आलोच मी, आलोच आलोच आलोच. आणि दरवाजा लावून ठेवा बरं, उघडू नका. हो हो आम्ही येतोच लोक. बापा तो कुऱ्हाडने दरवाजा तोडून राहिला ना, लवकर या फक्त पळत या रे बा, लवकर या, आमचा जीव जाते नाही तर मग.
आला तो पाणी किती जोर जोरात दरवाजा खटखटून आला आला होता तोडते आता दरवाजा तोड.
हो सरपंच येणार बा, लवकर ये ना बा, का जीव गेला रेशन का बा, पळ लवकर. बुडे बा आलोच आलोच आलोच, पळतच आलो.
झालं सरपंच काय झालं? खाऊन एवढं घायबर घायबर बोलून राहिले बाबा. कोणा फोन होता एवढा?
शांताराम भाऊ काय सांगू मी, अरे बापा तो झाबरा जायला बुडाबुडील मारायला लवकर चाला तरीसा.
पोऱ्या ऐकूनच नाही राहिला सहा हजार. हम त्याला कालच मी समजून सांगितलं, बच्चा मारत नेला घरी, तरी गेला सहा हजार तडचा त्या बुडा बुडी खेटे घ्यायला यांना त्याला त्याला कोण बैकून देऊन राहिला काय माहित.
अरे हो त्याचं लगन राहिलं आणि या डंगऱ्यानं लगन केलं तर कोणाची तैपातली मस्त का जाते ना बा. हा मा असो की तू असो, हा आणि लोकांनी बैकून दिलं बैकून दिलं काही नसते, आपल्या डोक्यातच फिरते हे वातावरण, कारण की हे बेकार आहे ना हे.
जराशे बुडे बा चुप बसा बरं. हा तुमचे भादर भादर बंद करा, इकडे इकडे डोकं काम करणं बंद होते असं झालं की. तुमचं काय करता आता पुढे काय करता?
ते गप्पा मारून काही फायदा नाही. चाला लवकर अडून पयत. ह त्या बुड्याला कधी मारलं की नाही बस हा झाबऱ्या जलातही जाईन आणि सारा घोर होऊन जाईन, तो बुडाही मरीन आणि त्या बुडी घालतो तिचाही घोर होऊन जाईन बिचारीचा. दुसऱ्या घरची अटी यायला एक तर
पुढे खात्मा वाटतं मग आज काय खरं नाही. हा झाबऱ्या पुरा गरम व्हायला. सरपंच लवकर जा नाही तर बस भुगाचा त्याचा संडासच लागते मग बुड्याले.
गगन्या गगन्या लवकर जाय बरं तू त्या मोठ्या बुड्याला बोलव ना बरं, बोलावलं म्हणा सरपंचांना लवकर. हा त्या घेऊन ये लवकर त्या झाबऱ्या घरी.
आणतो ना आणतो ना. आला बा लवकर, ते मोळा लागेल काय ते मॅटर.
चला बुडे बा तुम्ही चला ना, चला हो शांताराम भाऊ. ते तुमचं तुम्ही मोडत बसा. म्या काय म्हटलं त्या डोंगऱ्या लग्न करू म्हणून यावं या पुरा थै थै करून या लग्नाले. तुमचं तुम्ही पहा रे बा, आपल्याला नका सांगू ते. कोणा काय तर त्या पोऱ्याचं काय चुकलं?
त्या बुड्या शेंडी चला लवकर सरपंच, टाइमपास ना करू होती.
आले झालं एक झाला की एक घोर आहेच बा माग. हा पोऱ्याचा अगोबना काही करायचं गरज आहे का? आता बुडा बुडीने लग्न केलं तर करू दे ना. तुया कोणतं वाया चाललं मिठ, पण नाही ऐकणारच नाही ना. चाले हे डंगर डंगर माजलं आहे, लग्न केलं या वयात काय करायला लागते लग्न ठोकर. हं भागत आलं तर आता याच्या पुढे भागलं असतं, पण नाही लग्न पाहिजे, बायको पाहिजे. घेऊन माझा हिसके. आता काल कोणाला फोन करून आला आपल्याला काय घेणं देणं नाही. मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अहो बापा तो झाबऱ्या मला रस्त्यावर भेटला ना, धमकी देत जाय बा तो, म्हणे तुम्ही नच करून दिलं म्हणे त्या बुड्याचं लग्न, विचार पाहिजा म्हणे तुम्ही, हा तुमचाही म्हणे हात पाहिन मी, असं बोले बा तो, धमकी देत जा खुल्या.
पडेला ज्या धमकीले फमकीले काल भिवून राहिली तो आपण नका गुन्हा केला काय? ह अरे त्याले लग्न करा वाटलं, त्याची हाल होती बिचाऱ्याची, त्यानं लग्न केलं. मग याले जर एवढं वाटतं पुडका वाटत होता तर साऱ्या गोष्टी पद्धतशीर केल्या असत्या, मग त्याच्या चांगलं वागवलं असतं त्याले. हं? लग्न केलं ना आता करू दे, मग पाहतो काय आहे तो, येऊ दे फक्त त्याला घरी.
अव पण एक म्हणणं त्याचं बी बरोबर आहे ना. हा तुम्ही बापा फालतूच मनात पडले त्या बुड्याचं लग्न दिलं लावून, किती बिफरला तो पोरगा, हा त्याचं लग्न राहिलं आणि त्या बुड्याचं झालं, किती खराब वाटत असेल त्याने, म्हणून तर तो असा करून राहिला की नाही. असे जर लग्न झालं की नाही आता तर पागल व्हायचे लक्षणात म्हटलं, आणि त्यानं जर टेन्शन घेतलं तर खरं काय होईल बरं? हा
टेन्शन फेन्शन नाही, त्याला कोणतरी बैकून दिलं का चार्जिंग करेल आहे त्याले, नाही तर तो पोरगा एवढा वाया जायला का? समजूतदार पोरे आहे तो, कामा धंद्याला जाणारा पोरे आहे तो, हं? एवढा अगू नाही तो, कोणतरी त्याले पिना मारून राहिलं आपल्या गावातलं. ह बोगस आहेत ना लोक आपल्या गावात. पोरगा तर एक नंबर समजूतदार होता. हा म्या म्हटलं त्या गोष्ट ऐकतो, पण आता ऐकून नाही राहिला, तो वयवच करून राहिला.
बापा तुम्ही काही नांदी नका लागू बरं त्याच्या. ह तो धमक्या धमक्या देऊन राहिला आणि तो त्याच्या आबाच्या घरी सतरा खेप जाऊन राहिला म्हटलं, आणि दरवाजे वाजवते तो, म्हणते मारूनच टाकतो तुम्हाला. तुम्ही पाहिजा बरं, सांभाळून राहा बापा त्याच्यापासून.
टेन्शन घेऊ मला का हात लावू नका, सोपी आहे काय? हात लावला तर हात कलम करीन मी त्याचा, हात तोडून टाकीन सहायचा हात. हा अगोपणा करून राहिला तर काय मी काय भेणार राव का त्याले? हा असं किती भेलं तर मग गाडीला पाहायला पाहा लागेल, गाव सोडून द्या लागेल. हा हा आपण नाही भेट.
बाबा तुम्ही काय आहे तुमचं तर ते, पण आता कसं घरी नाही आला पाहिजे तो आपल्या, नाही तर मग कसं होईन बाबा वाईट. हं? पाहिजे फक्त सांभाळून राहा बाबा, त्याच्या ह्याच्यात काही जास्त बोलू नका.
हो काय जे काय आहे ते मी पाहतो काय आता.
बुडबा चला ना लवकर, तो झाबऱ्या तोड्याला गेला आणि त्याच्या आबाले. चला लवकर, मारामारी होऊन राहील तिकडे.
परत गेला का मारायला तो?
हा हा सरपंचाला फोन आला त्याचा, लवकर चला तरी. बुडा बुडी दरवाजा लावून घरात बसेला, चला लवकर. दरवाजा तोडला की नाही बस बुडा बुडी खांडा जात.
चाल लवकर चाल बाबा, पोहेत चाल.
तुम्ही काही जाऊ नका, तो तुम्हाला मारीन बरं, जाऊ नका तुम्ही, काही जाऊ नका बाबा.
थांब तू काही नाही करत, तो काय करणार आहे तो? एका बुक्क्यात दात पाडतो त्याचे. बाबा गोकन चाल रे लवकर.
ए, हे बुडा ऐकतच नाही ना माय बाई. चाललं बाई आता हे बुडं काय होते या बुड्याचं बी काय माहित आता. तुझ्या झाबरा किती बिफरेला आहे, काय करते आणि काय नाही आता. चल बाई मी बी जातो बुड्याच्या मागे, नाही तर बुड्यालाच मारीन तो. जातो बाई लवकर.
ए डंगऱ्या ये ना बाहेर ये ना लायला मजनू, घरात काय करून राहिले? हाय काय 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 चालू आहे वाटते? ह निघा लवकर बाई, नका सांगून राहिलो नाही दरवाजा तोडून बरं मी. काय गेली या वयात ऐश करायला शिसून राहिला, कावळं लाव लव करतात, काय करतात ते? उघडा लवकर सांगून राहिलो हो, बिलकुल. हा मा घरातून निघा लवकर सांगून राहिलो. हा हा आपल्याला अजिबात पसंत नाही हे नाटकं. आणि या डोंगरानं या वयात लग्न गेलं, लाज वाटते काही जरा शिकबी मनाची नाही जनाची. हा मा लग्न राहिलं आणि या बुड्ड्याने लग्न गेलं. हा दरवाजा तोडा लागेल मला, तसे काही निघत नाही हे बाहेर हरामखोर. हा चापलूशीपणा करून राहील. थांबा आता दरवाजा तोडतो, एका कुऱ्हाडीच्या रट्ट्यातच तोडून टाकतो.
बाना बाबा किती वेळ करतो तो दरवाजा वाजून राहिला, तोडते तो आता दरवाजा, आपल्याला मारल्याशिवाय नाही राहत. आणि तो कोणी तुम्हाला तुम्ही कोणाला ते फोन केलता ना, तोही नाही येऊन राहिला बापा. कधी येतात ते काय माहित, का मेल्यावर येतात.
काय माहित कोण्या मोहरीत गेले, सहाजे येऊन नाही राहिले. आता हा मला मारते ना, जीव घेते माया. हा पाय बरं आजूबाजूला आहे का कुऱ्हाड गिराड एखादा टेम्पो मेम्पो? पाय बरं पाय बरं
बापा, मी कालच तर तुमच्या घरात आली आणि मला कोणत्या कोपऱ्यात कोणता टेप आहे आणि कुकडे काय आहे मला काय माहित आहे बापा. पा तुम्हीच उठा लवकर आणि पा.
पाय ना पाय ना लवकर, दिशीस ना कुठे ना कुठे, पाय लवकर, थांबल थांबल कर.
पाहिजे तशी नाही गदावास देऊन आहे की हा दरवाजा तोडतात एका कुऱ्हाडच्या रट्ट्यातच तोडून टाकतो दरवाजा. घरात चालला जातो मग पाहतो काय सायाची मजा. हा भडवीचे काय करून आलं काय माहित अंध. हा लगन गेलो डंगरे ना ऐश करून राहिले काय भडवीच्या. बुड्या आता दाखवतो तुला हिसका. नया दबी लागले तुम्ही या ना बाहेर या ना कुकडे अरे दिसून नाही राहिले रे. अरे काय सांगायचे काय कोण्या बगदात गेले अरे कुकडे गेले रे डंगरा डंगरी.
अहो, आला बरं तो आला ना आता, दरवाजा तोडला ना त्यानं, दरवाजा तोडला ना त्यानं.
तू बस, आवाज नको करू, आवाज नको करू बिलकुल. येतच असतील ना गावातले लोक. थांब आता, हं, बोलू काय बोलू काय.
अरे अरे कोणा नाही दबेला रे, या ना बाहेर या ना. हा, थांबा ना तुम्ही, आता काय सोडणार आहो मी? आला आता घरात, आता पहा ना तुमचा बजेटच बसवतो ना. थांबा तुम्ही. हा हा अटी आहे का रे तुम्ही रघुमाई ना? थांबा रे, हा तुमचा बजेट आहेच ना आता.
किरण रिम.